मराठी लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट स्टार्ट. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र काल, आज आणि उद्या या विषयावरील चर्चासत्रात आदरणीय अध्यक्ष महोदयांनी मला विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी सुरुवातीलाच त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करीत आहे. गेल्या पन्नास वर्षातील सिंहावलोकन आजच्या पिढीच्या कार्यकर्त्यांनी करण्याइतके हे सोपे काम नाही. स्वातंत्र्याची निर्मिती, देशाला प्रजासत्ताक म्हणून घोषित केल्यानंतर भाषणावार भाषावार प्रांतरचनेच्या आधारावर देशभरात निर्माण झालेले वातावरण, द्विभाषिक राज्य, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, एक मे एकोणीसशे साठ रोजी तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्र राज्याची झालेली स्थापना, हे सारे त्यावेळचे दिसत होते. त्यावेळी माझ्यासारखे माझ्यासारख्याचे वय अंदाजे दोन चार वर्षाचे असेल. स्वातंत्र्योत्तर काळात जन्माला आल्यामुळे स्वातंत्र्यापूर्वीचा काळ मला इतिहासापासून समजला. विद्यार्थी दशेत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिकत असताना तो शिकावयास मिळाला, किंबहुना वाचावयास मिळाला. गेल्या पन्नास वर्षाच्या महाराष्ट्र उभारणीमध्ये शेवटच्या कालखंडात मला सहभागी होता आले. विद्यार्थी दशेमध्ये वाटचाल करीत असताना महाराष्ट्राच्या सामाजिक जडणघडणीचा इतिहास नजरेसमोर ठेवता आला. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्यासारखे सर्वस्पर्शी नेतृत्व महाराष्ट्राला मिळाले. महाराष्ट्राचा मंगल कलश आणल्यानंतर, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर महाराष्ट्राच्या सर्वांगीण उभारणीला त्यांनी मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिले. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी हे मराठा राज्य होणार नाही तर मराठी भाषिकांचे राज्य होईल असे आवर्जून सांगितले होते. सुसंस्कृत विचारांचे महाराष्ट्र राज्य निर्माण करण्यासाठी त्यांच्या काळात निर्माण केलेल्या योजनांच्या आधारावरच गेल्या पन्नास वर्षात महाराष्ट्राची उभारणी झालेली आपण सर्वांनी पाहिली आहे. या ठिकाणी असे दिग्गज नेते आहेत की त्यांनी चव्हाण साहेबांच्या कार्या कार्यकाळ पाहिलेला आहे. कन्नमवार साहेब, वसंतराव नाईक साहेब, वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण आणि आदरणीय श्री शरदराव पवार यांचाही कार्यकाळ पाहिलेला आहे. प्रत्यक्षात विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सहभागी होत विरोधी पक्षाची प्रभावीपणे भूमिका बजावणारे नेतेही आज या सभागृहात उपस्थित आहेत. या सर्वांच्या वैचारिक देवाणघेवाणीतून उभा राहिलेला हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र समृद्धीच्या एका वाटेने निश्चितपणे गेलेला आहे. पण देशातील सुसंस्कृत पुरोगामी विचारांचे, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांची आपल्या कृतीतून अंमलबजावणी करणारे राज्य आणि प्रगतीपथावर नव्हे तर विकसित झालेले राज्य म्हणून नाव कमविण्यामध्ये आपल्याला निश्चितपणे यश मिळालेले आहे.
अलीकडच्या काळात आपल्या राज्याची इतर राज्याबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुलना करण्याचा मोह काहींना आवरत नाही. पण गेल्या पन्नास वर्षात महाराष्ट्र राज्याने नेत्रदीपक अशी प्रगती केली आहे. सर्वच क्षेत्रात राज्याला पुढे नेले आहे आणि विचाराचे धन देत असताना देशाला घडविण्यामध्ये सुद्धा फार मोठे डोंगराएवढे योगदान दिले आहे, याचा रास्त अभिमान आम्हाला वाटत आहे. मी कोकण विभागातून आलेलो आहे. गेल्या पन्नास वर्षाच्या कार्यकाळात कोकणाने अनेक नररत्ने महाराष्ट्राला व देशाला दिली आहेत. देश घडविण्यामध्येही या नररत्नांचा मोठा सहभाग राहिला आहे. देशाला केवळ चार राजकीय नररत्ने मिळाली असे नव्हे, तर साहित्य, सामाजिक, क्रीडा अशा वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडीत असलेली अनेक दैदिप्यमान विचारसरणीची माणसे कोकणाच्या भूमीतून जन्माला आली व त्यांची महाराष्ट्र देश घडविण्यात फार मोठे योगदान झालेले आहे. आज गेल्या पन्नास वर्षाच्या वाटचालीमध्ये महाराष्ट्र कोठे आहे असा विचार करीत असताना प्रादेशिक वादाबाबत मी बोलणार नाही, कारण मी संयुक्त महाराष्ट्राचा पुरस्कर्ता आहे. लहानपणी पाहिलेले कोकण आणि गेल्या पन्नास वर्षाच्या वाटचालीतून सरकारने आखलेल्या वेगवेगळ्या योजनातून संपन्नतेच्या वाटेवर वाटचाल करणारे कोकण आपणास दिसत आहे. त्याबाबतचे एक मोहनीय चित्र आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर येत आहे. स्टॉप.